नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूर जिल्ह्यातून एक ऐतिहासिक सांस्कृतिक उपक्रमाला सुरुवात झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येणाऱ्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेची सुरुवात अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता रामटेक बस स्थानकापासून करण्यात आली. या रथयात्रेची विशेषता म्हणजे रामटेक गड मंदिरातील पवित्र माती आणि अंबाडा तलावातील पवित्र जल या रथांमध्ये घेऊन मुंबईकडे प्रस्थान ठेवण्यात आले आहे. या उपक्रमात रामटेक गड मंदिरावर प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि अंबाडा तलावाचे पाणी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे प्रतीक म्हणून घेण्यात आले आहे. रथाने पुढे वर्धा जिल्ह्यातील सेवाग्रामकडे प्रस्थान केले असून तिथून नागपूर ग्रामीणसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर अशा जिल्ह्यातील पवित्र स्थळांवरून आणलेली माती आणि जल एकत्र करण्यात आले. ही माती आणि जल नागपूरमधील व्हेरायटी चौकात महात्मा गांधीच्या पुतळ्याजवळ एकत्र करून मुंबई येथे अंतिम समारंभात नेण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी नेते बाबा गुजर यांनी दिली. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं संपूर्ण अ, जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त संपूर्ण जिल्ह्यातून जे प्रख्यात स्थळ आहेत, काही तीर्थक्षेत्र आहेत, काही अ, नद्या आहेत, पवित्र नद्या आहेत, अ, गडकिल्ले आहेत, अशा पवित्र ठिकाणावरून अ, काही ठिकाणावरून जल, काही ठिकाणावरून तिथली पवित्र माती आज आम्ही नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्रामीणच्या वतीनं हे प्रभू रामचंद्राचं प- पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये अ, प्रभू रामचंद्रांच्या चरणी जी माती लागली ती माती आम्ही आमच्या अ, ह्या जो कलश आलेला ह्या कलशाच्या माध्यमातून आम्ही मुंबई येथे एक तारखेला हुतात्मा आणि एक मे अ, महाराष्ट्र दिनानिमित्त आम्ही तिथं ही माती संकलन करणार आहे. आणि मानस हाच की अ, हु- एक मेच्या दिवशी जनरली आपण बघितलं असेल एक श- शासकीय अ, सुट्ट्याच्या माध्यमातून लोक हे करत असतात, परंतु हुतात्म्यांना जर खरी श्रद्धांजली आणि खरं त्यांना आपलं सर्वस्व अर्पण जर आपल्या महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्याला करायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी आगळवेगळा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
काय नेमका मानस आहे?
संपूर्ण महाराष्ट्रातल्या या पावनभूमीतल्या आणि विविध संगमातले जे पाणी आहे आणि म- माती आहे ती माती तिथं एक तारखेला अ, हुतात्मा स्मारकाजवळ मुंबई येथे ही सगळी संकलन करायची आणि ती श्रद्धांजली म्हणून एक अ, मेच्या दिवशी अ, व्हायची, असा आमचा सर्वांचा संकल्प आहे.
अतिशय सुंदर संकल्प आहे या गोष्टीचा, पण हुतात्म्यांना अ, फक्त वर्षातून एकच वेळा अ, आठवण करतात, त्यांना श्रद्धांजली देतात, मग नंतर पूर्ण विसरून जातात. पॉलिटिकली याचा खूप उपयोग केला जातो.
बरोबर.
काय म्हणाल त्या लोकांचं?
हा विषय बरोबर आहे, आपण बोलला ते पॉलिटिकली सर्व लोक ह्याचा वापर केला जातो, परंतु म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी ही वेगळी संकल्पना आयोजित केली की महाराष्ट्रातल्या सर्व पावनभूमीतल्या आणि सर्व अ, संगमातल्या माती आणि जलाचं द- हुतात्म्यांना त्या पद्धतीनं अ, हे करायचं, अर्पण करायचं.
नाग- नागपूरवरून किती लोक?
नागपूरवरून जवळजवळ तीन एकशे लोक जातील, ग्रामीणचे दोनशे लोक आणि शंभर एक अ, शहरचे जातील, असा संकल्प आहे आमचा. आज आम्ही जिथं जेवढे आहेत, अजूनही आहेत आमचे लोक काही ठीक. आता आम्ही अंबाळ्याला तिथं तिथले पवित्र जल घेऊन जाणार आहे. अंबाळा अंबाळ्याला काशीप्रमाणे मानलं जातं, तर आम्ही तिथं तेही जल आम्ही आमच्या कलशामध्ये अर्पण करणार आहोत.